नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा जो विषय आहे आपला तो भेंडी पिकामधील फळ अवस्था ज्यावेळी असते त्यावेळी लागणारी भेंडीला कीड, ही कीड फार मोठे शेतकऱ्यांचे नुकसान करत असते. त्याच्यावरती कंट्रोल कशा पद्धतीने मिळवायचे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आजचं जे पहिले कीटकनाशक आहे ते सिजंटा कंपनीचे इव्हेसंट. हे कीटकनाशकामध्ये दोन घटक पाहायला मिळतात, एमॅमॅक्टिन बेन्झॉइट पाच टक्के व लुपेनोरॉन चाळीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये यामध्ये बघायला मिळते. हे पतंग व अळीवरती खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल करण्याचे काम करत असते. हे कीटकनाशक फवारल्यानंतर दोन तासाच्या आतमध्येच आपणाला याची क्रिया आपल्या पिकावरती बघायला मिळत असते. हे औषध फवारल्यानंतर बारा ते चोवीस तासाच्या आतमध्येच आपणाला अळीवरती चांगले कंट्रोल झालेले दिसून येते. आणि त्याचबरोबर अंडी असतील किंवा अळी असतील किंवा पतंग असेल या तिन्ही अवस्थेतल्या अळीवरती किंवा कीटकावरती हे चांगल्या पद्धतीने काम केलेलं आपल्याला दिसून येते. यामध्ये ट्रान्सलामिनर ॲक्शनसुद्धा आहे, म्हणजे पानाच्या वरती जरी जरी औषध हे पडले तरी पानाच्या खालीपर्यंत जाऊन पूर्ण आपणाला खालच्या बाजूला जी कीड असते किंवा अळी असेल त्याच्यावरती आपणाला कंट्रोल झालेले दिसून येत असते. दुसरं जे कीटकनाशक आहे ते एफ एम सी कंपनीचे कोराजिन. यामध्ये क्लोराटॉनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के यामध्ये येत असते. घातक अळीला चांगल्या पद्धतीने हे कंट्रोल करण्याचे काम करत असते. त्याचबरोबर प्रदीर्घ काळ याचं आपल्या पिकामध्ये संरक्षण या कीटकनाशकामुळे बघायला मिळत असते. हे एक सिस्टमॅटिक कीटकनाशक आहे. तिसरं जे आपण भेंडीला जे कीटकनाशक वापरणार आहे ते म्हणजे सिजंटा कंपनीचे ॲम्प्लिगो. यामध्ये घटक पाहायला गेलं तर क्लोरानोटॉनिलिप्रोल दहा टक्के येत असते. दुसरे म्हणजे लॅमडा सायक्लो इथरिन पाच टक्के झेड जी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. झेड सी फॉर्म्युलेशनमुळे काय होत असते, त्यामुळे ट्रान्सलामिनर ॲक्शन येत असते यामध्ये. तसेच हे सिस्टमॅटिक पद्धतीने सुद्धा अळीवरती काम करत असते. ट्रान्सलामिनर ॲक्शनमुळे पानाच्या वरती जरी आपले हे औषध पडले तर पानाच्या खालच्या बाजूला जे काही कीट असेल किंवा अळी असेल आणि किडींचा याच्यावरती या कीटकनाशकामुळे आपणाला कंट्रोल भेटलेलं दिसून येत असते. अतिशय चांगल्या पद्धतीने ही अळीवरती आपल्या पिकामध्ये काम करते व प्रदीर्घ काळ हे कीटकनाशक आपल्या पिकामध्ये कार्य करत असते. तर चला शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात.